मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेची बावीस फेब्रुवारीपासून उत्साहात सुरुवात झाली आहे. दरम्यान यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात महिलांनी उज्जैन येथील विविध देवतांचं दर्शन घेतलं, तर उज्जैनमधील श्री काळभैरवनाथ देवाचं दर्शन घेऊन यावेळी महिलांनी समाधान देखील व्यक्त केलंय. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या भक्ती यात्रेला बावीस फेब्रुवारीपासून उत्साहात सुरुवात झाली. यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात महिलांनी उज्जैन येथील विविध देवतांचं दर्शन घेतलंय. उज्जैन इथे प्रसिद्ध असणाऱ्या श्री काळभैरवनाथ देवाचं दर्शन महिलांनी घेतलं. काळभैरवनाथांच्या दर्शनानंतर महिलांनी मोठं समाधान व्यक्त केलं. श्री काळभैरवनाथ मंदिर उज्जैन शहरामधील प्रमुख मंदिर आहे. दररोज हजारो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. महादेवाचा अवतार असणाऱ्या श्री काळभैरवनाथ देवाला या ठिकाणी दारूचा नैवेद्य दिला जातो अशी प्रथा आहे. हे मंदिर अतिशय जुनं आहे. मंदिरामध्ये प्राचीन अशी चित्र भाविकांचे मन वेधून घेतात. दरम्यान मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या माध्यमामधनं श्री कालभैरवनाथांचं दर्शन मिळाल्यामुळे महिलांनी मोठं समाधान व्यक्त केलंय.
ऐका, इथं उभं राहा. ऐका ना, तुमचं नाव सांगा, कुठून आले तुम्ही?
नमस्कार, माझं नाव सुरेखा गांजाळे, मी मंचरवरून आले. आज आम्ही काल भैरवनाथात द- दर्शन घेतलं. ते नियोजन दत्ता भाऊंनी केलं होतं, तर खूप न- छान नियोजन केलं. नाश्त्याची सोय पण केली, जेवणाची पण खूप छान सोय केली. त्यांना दस दर्शन समोरून झालं आणि अति सुंदर दर्शन झालं.
द- दर्शन कसं झालं तुमचं? आता जो काय प्रवासात काय त्रास झाला तुम्हाला, कशा पद्धतीने नियोजन होतं दत्ताभाऊ गांजाळे?
न नियोजन एकदम मस्त होतं, कसलाही त्रास वगैरे काही नाही झाला. सगळं टायमावर जेवण वगैरे सगळं टायमावर मिळालं.
यात्रेचे जे आयोजक आहेत दत्ताभाऊ गांजाळे, त्यांच्याबद्दल काय सांगा?
तेही खूप छान आहेत. आणि त्यांनी नियोजन पण एवढ्या लोकांचं नियोजन करणं पण शक्य नव्हतं जे त्यांनी केले. आणि त्यांच्या पुढील राजकारणाच्या ज्या वाटचालीसाठी आमच्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा असेल.
नमस्कार, मी मिथुन पांचाळ. आज खरं तर एम पी मध्य प्रदेश या ठिकाणी खरं तर काल भैरवनाथ मंदिर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलो होतो. एक इकडं वेगळीच प्रथा आज मध्य प्रदेशमध्ये पाहायला मिळाली. त्यामध्ये जर प्रामुख्याने जर पाहिलं तर प्रसादाच्या माध्यमातून दारू या ठिकाणी खरं तर देवाला प्रसाद म्हणून चढवली जाते आणि खऱ्या अर्थाने दर्शन आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे या मंचर पंचक्रोशीतील आंबेगाव तालुक्यातील सर्व आमचे माता भगिनी असतील, सर्व मान्यवर मंडळी असतील, सर्वांचं दर्शन अतिशय छान प्रकारे संपन्न झालं. दर्शन मला वाटते जवळपास एक तास गेले आणि आज दर्शन आज छान प्रकारे केलं. खरं तर हे संपूर्ण यात्रा ज्यांनी भक्तियात्रा संपन्न केली ते मंचर नगरीचे आदर्श सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांनी जे आपल्याला ही भक्तियात्रा आज आमच्या संपूर्ण मंचरकर यांना जी दिली त्याबद्दल आमच्या संपूर्ण मान्यवर असतील, माता भगिनी असतील, सर्वांच्या वतीने दत्ताभाऊ यांचे मी आभार मानतो आणि दत्ताभाऊ यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.